रामकृष्ण हरिमाऊली. आपल्या या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपल्या गार्डनमध्ये आपण फुलझाडं लावतो, पालेभाज्या लावतो, फळझाडं लावतो, अशी विविध प्रकारची फुलं पानं असलेली आणि काही देवांना अर्पण केली जातात, तर काही डेकोरेशनमध्ये किंवा काही भाजीपाला आपण घरच्या घरी तोडू शकतो. असं बरंचसं काही आपल्याला आपल्या गार्डनमधून मिळत असतं. अगदी कमी खर्च आणि चांगल्या प्रकारे फळ देणारं आणि आपल्या शरीराच्या दृष्टीने खूप महत्त्वपूर्ण फळ आहे बरं ते. ते फळ आहे ड्रॅगन फ्रुट्स. अगदी कमी खर्चामध्ये आपण चांगल्या प्रकारे आपल्या गार्डनमध्ये ग्रो करू शकतो आणि कमी खर्चामध्ये भरपूर फळ लागणारं फळ आहे आणि आपल्या शरीराच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सी व्हिटॅमिन असलेलं हे फळ आहे. व्हिटॅमिन सी हे आपल्या त्वचेसाठी आणि शरीरासाठी खूप लाभदायक आहे. व्हिटॅमिन सीमुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होण्यास मदत होत असते आणि खरंच इतकं गुणकारी हे फळ आहे आणि अगदी कमी खर्चामध्ये आपण आपल्या घरीसुद्धा हे ग्रो करू शकतो आणि त्याला बघू शकता अशा प्रकारे फळंसुद्धा लागू लागायला सुरुवात होत असते. तर मी हे जे फेब्रुवारी महिन्यामध्ये ग्रो बॅग बदलली आणि त्याचं मी शिफ्टिंग केल्यानंतर थोडी मोठी ग्रो बॅग लावली आणि जो काही उन्हाळ्यामध्ये भाजीपाला असतो आपला सुकवलेला तो खत म्हणून यामध्ये टाकलेला आहे. शेणखत आपण याच्यामध्ये कोकोपीट थोडंसं असं बरंचसं काही टाकू शकतो आणि घरच्या घरी आपल्याला अशी छान छान फळं उपलब्ध होतात. आणि कमी खर्च म्हटलं मी, कारण एकदम छोटंसं मी हे रोप आणलं होतं, दोन तीनच फांद्या होत्या छोट्या. त्याच्यानंतर एक वर्षामध्येच याची ग्रोथ इतकी भारी झाली, कारण मी जे खत टाकलेलं आहे शेणखत आणि जे काही सुकवलेला पा पानं वगैरे असतात किंवा देवांचं निर्माल्य असतं, केळीची सालं असतात, हे फेकून न देता मी अगदी ते माती खाली वर करते आणि मातीमध्ये टाकून वरून परत त्याच्यावर माती टाकते आणि ज्यावेळेस एक कुजतं मातीमध्ये आणि अशा प्रकारे आपल्याला फळं म्हणा किंवा झाडं आपली खूप मोठी आणि टपोरी दिसायला लागतात आणि आपल्याला फळं द्यायलासुद्धा सुरुवात करतात. आणि आपला घरचा भाजीपाला असो किंवा फळं असो, तर आपल्याला अशी जर बघायला मिळाली तर आपल्याला खूपच आनंद होत असतो. तर इतकं महत्त्वपूर्ण हे फळ आहे आणि खरंच आपण आपल्या गार्डनमध्ये अशी छोटी मोठी का झाडं असेना आणि कमी खर्चाची आहेत बरं का, तर लावू शकतो. आणि ज्यावेळेस आपल्याला आपल्या घरचा जर अशा प्रकारे फळ मिळालं तर किती आनंद होतो. कोणत्याही प्रकारचे कीटकनाशक न वापरता मिळालेलं हे स्वादिष्ट फळ म्हणूया आणि खरंच चवीलासुद्धा अगदी खूप छान होतं. तर माझ्या बागेत तर अशा प्रकारचं फळ निघालं म्हणून म्हटलं चला आपण तुम्हालासुद्धा थोडीफार माहिती देऊया. तर कसा वाटला आजचा Video? आवडला असेल तर लाईक शेअर करा.